सामाजिक कार्यकर्ते आयु शिलरत्न नवनाथ गायकवाड यांना राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार प्रदान. महाराष्ट्र राज्य पॅन्थर युवा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष तथा आविष्कार पोलीस मित्र संघटना मराठवाडा विभाग औरंगाबादचे संपर्क प्रमुख श्रीयुत आयु गायकवाड शिलरत्न नवनाथ यांना त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक व संघटनात्मक एक हात मदतीचा गरीब होतकरू विद्यार्थ्यांना व पीडित गरजवंतांना मदत करणे, अन्यायाविरुद्ध भ्रष्टाचाराला वाचा फोडून याचना करते न्याय मागणी करणारे यांना आंदोलन उपोषणे लढा उभारून आधार देऊन न्याय मिळवून देणे या कामी आतापर्यंत केलेल्या कार्याची दखल घेऊन शिवश्री प्रतिष्ठान पुणेच्या वतीने संस्थापक तथा संचालक श्रीयुत मदन गडे पाटील व सिनेतारका प्रतिभा जाधव यांच्या शुभहस्ते दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी समृद्धी मंगल कार्यालय, आळंदी देवाची, पुणे येथे अकरा वाजता असंख्य सामाजिक व विविध क्षेत्रातील काम करणारे समाजसेवक व हजारो उपस्थितांच्या हजेरीत श्री शिलरत्न गायकवाड यांच्या कार्याचा गुणगौरव व मानसन्मान आणि शाल श्रीफळ स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र पुष्पहार देऊन जाहीर सत्काराने गौरविण्यात आले. यावेळी मान्यवर, कुटुंबातील सर्व सदस्य, पाहुणे, मित्रपरिवार उपस्थित होते. श्रीयुत शिलरत्न गायकवाड हे उदगीर, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून यांना त्यांच्या विविध क्षेत्रातील उल्लेखनीय केलेल्या कामगिरीबद्दल मिळालेल्या या मानाच्या राज्यस्तरावरील पुरस्कारामुळे त्याचे विविध ठिकाणी सत्कार मूर्ती श्री गायकवाड यांचा सत्कार, कौतुक, मानसन्मान करून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे आणि त्यांच्या पुढील उत्तुंग कार्यास आभाळभर शुभकामना देण्यात येत आहेत. आयु शिलरत्न नवनाथ गायकवाड प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले की, मला माझ्या आजवरच्या कार्याची दखल घेऊन हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मला या संस्थेने बहाल करून माझ्या कार्याचा गौरव व मानसन्मान केला, त्याबद्दल मी शिवश्री प्रतिष्ठान पुणे आणि त्यांचे संस्थापक श्री मदन गडे पाटील यांचे आणि सर्व शुभेच्छा देऊन माझ्या पुढील कार्यास शुभेच्छा देऊन कौतुक करणारे व शुभकामना देणारे यांचे आभार मानत आहे. निश्चितच मला आपल्या शुभेच्छांमुळे पुढील आयुष्यासाठी बळ मिळणार आहे. असे माझे विविध क्षेत्रातील कार्य यापुढेही चालूच राहील, यात तीळ मात्र शंका नाही, अशा भावना व्यक्त केल्या. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, उदगीर, लातूर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.